माझा पिता भस्मासुर त्याला सर्व देवाने मारला, त्याचा मला सूड घ्यायचा. सूड सूड.
नारायण नारायण नमो दिगण हा गजानन नमो दिगण हा गजानन देव सर्वंदी गणरायाला नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला, नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला.
हे या जगाच्या सृष्टी निर्माण करत्या भगवंता, तुला ह्या ब्रह्मपुत्र नारदाचा प्रणाम. हे भगवंता, तू हे त्रैलोक्य निर्माण केलंस, ब्रह्मांड देवी देवता ह्या स्वर्ग लोकी वास्तव्य करत आहोत. किंतु भगवंता, तीन चाल सप्त पाताळ गमन करणारा हा ब्रह्मपुत्र नारद नारायण नारायण तीन ताल सप्त पाताळ गमन करता करता या भूतलावर पोचलो. तेथे तर हा दैत्य दुरासुर फार क्रोधित दिसतो आहे. पाहू त्याच्या क्रोधाचे काही विशेष कारण. नारायण नारायण. हे दैत्य दुरासुरा,
हे नारदा, तू इथे कशाला आलास?
नारायण नारायण. अरे तू एवढा क्रोधित का बरं दिसतोयस?
अरे नारदा, तुला माझ्या क्रोधाचं कारण पाहिजे.
नारायण
ओय! माझा पिता भस्मासूर याला सर्व देवाने मिळून मारलं, त्याचा मला बदला घ्यायचा आहे. सूड सूड घ्यायचा आहे.
नारायण नारायण. अरे तुला सूडच घ्यायचा आहे ना? तू प्रथम माझे तू शिवशंभू महादेवांची आराधना कर.
हे नारदा,
नारायण नारायण.
तू त्या महादेवाची आराधना करत सांगतोस?
अरे प्रथम ऐकून तरी घे.
कदापि नाही.
तू शिवशंभू महादेवांची आराधना कर. शिवशंभू महादेवांना तू प्रसन्न करून घे. शिवशंभू महादेव प्रसन्न होतात, इच्छित असलेले वरदान तू प्राप्त करून घे, म्हणजे तुझी मनोकामना अगदी पूर्ण होईल. नारायण नारायण
हे नारदा, तू सांगतोस ते बरोबर आहे. मी महादेवाची आराधना करतो आणि माझ्या पित्याचा बदला घेतो.
नारायण नारायण. बरं दैत्य दुरासुरा, येतो आम्ही. सामोरी पाहता दृष्टी पडे, सामोरी पाहता दृष्टी पडे, हा देव माझा चोहीकडे, हा देव माझा चोहीकडे.
नारदाच्या सांगण्यावरून आपल्याला त्या महादेवाची आराधना केलीच पाहिजे. ओम नमः शिवाय.
डोळे उघड सुरा, डोळे उघड. भोलासुरा, तुझी भक्ती पाहून मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तेव्हा तुला हवा असलेले वरदान माझ्याकडून प्राप्त करून घे.
हे भोलेनाथ, मला असं वर द्या की या पृथ्वी तलावर देव, दानव, मानव, पशु, पक्षी यांच्याकडून मला मरण आलं नाही पाहिजे, असा मला वर द्या.
तथास्तु.
महादेव भोळा तो भोळा, त्याने मला वर दिला. आता सर्व देवांचा पराभव.
ए.